जर तुमच्याकडे गायडन्स एक चांगल्या प्रकारे जर अवेलेबल असेल, गायडन्सचं महत्त्व असं की ते तुम्हाला एक डायरेक्शन प्रोव्हाइड करतं आणि विदाऊट डायरेक्शन कोणतीही गोष्ट कितीही काळ केली तरी त्याच्यामध्ये यश मिळेलच असं नाहीये. त्यामुळे मग जर गायडन्स अवेलेबल असेल तर तुम्ही घरून करू शकतात. आणि गायडन्स सोबतच बाकीच्या काही गोष्टी आहेत, जसं की एक स्ट्रिक्टनेस असतो. म्हणजे तुम्ही आता एका शहरी भागात राहतायत, लायब्ररीत राहतायत, लायब्ररीत अभ्यासाला जातायत किंवा ग्रुप डिस्कशन करतायत, ग्रुपमध्ये अभ्यास करतायत, तर तो एक स्ट्रिक्टनेस तो एक जाणवतो आणि तोही एक महत्त्वाचा पार्ट प्ले करतो आपल्या कोणत्याही अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये. फॉर एक्झाम्पल, कन्सिस्टन्सी ठेवण्यामध्ये स्ट्रिक्टनेस हा इम्पॉर्टंट असतो. आणि <clears throat> जर तुम्ही घरी राहत असाल आणि घरी काही फॅमिली प्रेशर असतात, डिस्ट्रॅक्शन्स असतात, फंक्शन्स होतात, वेगवेगळे मित्र येतात, मैत्रिणी येतात किंवा फॅमिली काही रिलेटिव्ह वगैरे ते कंटिन्युअसली चालू असतात, त्यामुळे मग त्याही गोष्टींचा प्रेशर असतो कुठे ना कुठे, त्यामुळे फ्लो डिस्टर्ब होतो किंवा कन्सिस्टन्सी डिस्टर्ब होते. जर ह्या गोष्टींचा विचार केला तर माझं मत आहे की काही पॉझिटिव्ह जे <clears throat> शहरी भागात जाऊन किंवा बाहेर कुठेतरी राहून अभ्यास करणं ते योग्य राहतं. की फॉर एक्झाम्पल, आता जर तुम्ही प्रिलिमचा अभ्यास करताय, तुम्हाला टेस्ट द्यावे लागतात, तर त्यामध्ये एक एक्झाम लाईक एन्व्हायरमेंट लागतं की तुम्ही 2 तास कुठेतरी बसले आणि टेस्ट दिली कोणत्या तरी क्लासला, तर मग ते एक योग्य ठरतं. किंवा जर मेन्सचा असेल पर्टिक्युलरली तर ते 3 तासाचं जे एन्व्हायरमेंट आहे तिथे तुम्ही ते प्रेशरमध्ये लिहितात, तो स्पीड मेंटेन करतात, ते पण तुम्हाला फायदेशीर असतं. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे जसं की रुटीन डिसिप्लिन असणं, ग्रुप डिस्कशन करणं, तुमचा एक क्राऊड असणं आणि त्या क्राऊडमध्ये जो प्रेशर बिल्ड होतो तोही आपल्याला कुठे ना कुठे एक्झाममध्ये हेल्प करतो. कारण की आत्ताची जी सध्याची कॉम्पिटिशन आहे त्यामध्ये जर टिकून राहायचं असेल तर त्या गोष्टी तर फॉलो कराव्याच लागतात. आणि बट यासोबतच आता सध्याचं जे ऑनलाईन कल्चर सुरू झालेलं आहे, सोशल मीडिया असेल, त्यामध्ये खूपसे <clears throat> option आपल्याला अवेलेबल झालेले आहेत. त्यामुळे आता घरी राहूनही आपण करू शकतो असं म्हटलं जाऊ शकतं. त्यामुळे खूपशी मुलं आता ते प्रेफरही करतायत. फॉर एक्झाम्पल जर बोलायचं झालं तर आता तुम्ही प्रिलिमच्या टेस्ट ऑनलाईन 2 तास टाइम लावून सॉल्व्ह करू शकतात. त्याच्यानंतर मेन्सचं जे इव्हॅल्युएशन आहे जे 1 to 1 online केलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्ही जे कनेक्ट आहे तो मिस नाही होणार. आणि ग्रुप डिस्कशन या गोष्टी तुम्ही आता ऑनलाईन करू शकतात. फॉर एक्झाम्पल व्हिडिओ कॉल झालेत किंवा टेलिग्रामही आता खूपसे ऑप्शन अवेलेबल करून देते, तर मग ती ही गोष्ट आपण बघू शकतो. त्यामुळे आता हा तर तुमच्या फायनान्शियल कंडिशन आणि एक पर्सनल कॉल म्हणून तुम्ही बघू शकता. तुम्ही दोन्ही गोष्टींमध्ये घरी राहूनही अभ्यास करू शकतात किंवा शहरी भागातही जाऊन अभ्यास करू शकता.